हा आहे ब्रिजिंग ब्रेन्स ॲपमधल्या क्विज झोनच्या वेगवेगळ्या कॅटेगरीजवर एक पटकन टाकलेला आढावा. क्विज झोन हे ॲपमधलं सगळ्यात महत्त्वाचं लर्निंग सेक्शन आहे, जिथे तुम्हाला शाळेच्या अभ्यासापासून स्पर्धा परीक्षांपर्यंत हजारो प्रश्न मिळतात. चला बघूया तुमची आवडती क्विज नक्की कशी शोधायची. पहिली पायरी, सगळ्या कॅटेगरीज शोधणं. बघा, ॲप उघडल्यावर तुम्हाला सुरुवातीला फक्त दोनच कॅटेगरीज दिसतील. जास्त बघण्यासाठी तुम्ही खालच्या ॲरोवर क्लिक करू शकता. पण सगळ्या कॅटेगरीज एकदम बघायच्या असतील तर उजव्या बाजूला असलेल्या सर्व पहा बटनावर क्लिक करा. इथे तुम्हाला पाचवी ते दहावी, स्कॉलरशिप, पोलीस भरती आणि M P S C सारख्या सगळ्या कॅटेगरीजची लिस्ट दिसेल. दुसरी पायरी, प्रीमियम कॅटेगरीज अनलॉक करणं. लिस्टमध्ये ना तुम्हाला M P S C प्रश्नसंच सारख्या काही कॅटेगरीजच्या बाजूला एक सोनेरी चिन्ह दिसेल. ही आहे एक प्रीमियम कॅटेगरी. यावर क्लिक केलं की ही कॅटेगरी अनलॉक करण्यासाठी तुम्हाला काही नाणी म्हणजे कॉइन्स खर्च करावे लागतील असा एक मेसेज येईल. एकदा का तुम्ही नाणी वापरून ती अनलॉक केली की तुम्ही त्यातली क्विज खेळू शकता. आणि तिसरी शेवटची पायरी, क्विज सुरू करणं. तुम्ही तुमच्या आवडीची कॅटेगरी निवडल्यानंतर तुम्हाला त्याच्यात उपश्रेणी म्हणजे सब कॅटेगरीज दिसतील. म्हणजे समजा M P S सीमध्ये गेलात तर तिथे संगणक किंवा इतर विषयांची उपश्रेणी दिसेल. तुमची आवडती उपश्रेणी निवडा आणि थेट क्विज सोडवायला सुरुवात करा. तर अशा प्रकारे तुम्ही क्विज झोनमधल्या सगळ्या कॅटेगरीज सहज शोधू शकता आणि तुमचा सराव सुरू करू शकता.